मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये विक्रांत आणि शलाका हे दोघेही घरातून बाहेर पडणार, तेवढ्यातच मीरा आणि सत्या घरामध्ये येतात. विक्रांत आणि सत्या एकमेकांना पाहतात आणि खूपच चिडतात. पण आता निरूपा तोंड लपवू लागते. तिलाच टेन्शन येतं की हा सत्या असा अचानक आला तरी कसा काय. घरातील सर्वजण धक्क्याने सत्याकडे पाहतात, कारण आता इथे राडा होणार असं सर्वांना माहीत असतं. पण सत्या शांतपणे घेतो आणि म्हणतोय, निरूपा अगं वा गं वा, आम्हाला बाहेर काढून तू हा डाव खेळलास का? आणि आता मला समजलं की आम्हाला घरातून बाहेर जाण्यासाठी तू एवढी गोड गोड बोलत होतीस, एवढी धडपड का करत होतीस? तेव्हा सर्वजण सत्याकडे पाहतच राहतात. त्यानंतर विक्रांत विचारतोय, तुला नक्की काय म्हणायचंय? मी ना इथे फक्त माझ्या मुलीला भेटायला आलोय आणि मुलीच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहणं हे आईबापाचं कर्तव्य असतं, पण तुला सांगून तरी काय फायदा, असं म्हणून विक्रांत हा सत्यावर हसतो. तेव्हा सत्या म्हणतोय, गप्प बस, मला माहीत आहे तुझी कर्तव्य, वर मला तोंडवर करून सांगत आहेस. अरे तुझ्या एकुलत्या एका मुलीच्या आयुष्याची वाट लावायला निघाला होतास तू, आणि तू कसल्या कर्तव्याच्या गोष्टी करतोस रे? मग आता रिया ही सत्याकडे पाहतच राहते. त्यानंतर आता ए सत्या गप्प बस, रागातच आता निरूपा त्याला म्हणते. त्यावेळी तो म्हणतो, ए निरूपा तू गप्प बस, अगं तुझे फाशे क्षणात पलटले की काय? या माणसाने आपल्याला आणि आपल्या बापाला कसा आणि किती त्रास दिलाय हे तू काय विसरलीस की काय? देविका आणि पंकज हे दोघेही अगदी शांत बसलेले असतात. नंतर सत्या सर्वांना सांगतो, ही सापाची जात आहे विक्रांत, म्हणजे कधी कुणाला कसा डसेल ना सांगता येणार नाही. सुधाकर राव म्हणतात की सत्यजित बाळा राहू दे आता, कारण ते आपले आता पाहुणे आहेत, असं नाही बोलायचं त्यांच्याबरोबर. मग आता विक्रांतच्या अगदी तळपायाची आगच मस्तकात गेलेली असते आणि शलाकासुद्धा रागात पाहते. तर रिया शलाकाला म्हणते, मम्मा जाऊ दे ना, सोडून दे. पुढे आता सत्या सांगतो, पहिली गोष्ट म्हणजे हा ना आपला पाहुणा नाही, आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुझ्या रिटायरमेंटच्या कार्यक्रमामध्ये बाप तुझा याने केलेला तो अपमान तर मी कधीही म्हणजे कधीही विसरू शकत नाही, कारण अजूनही माझ्या डोसक्यामध्ये तो अगदी फिट आहे. असं म्हणून आता सगळेच जण एकमेकांकडे पाहतात. तर आता विक्रांतचं जेवढं काही खोटं नाटं आहे ना सत्या ते बाहेर काढू लागतो आणि मग त्यानंतर म्हणतो, बाप अरे तुझे ते पैसे याने अडकवले होते ना, अरे तुला कोर्टामध्ये खेचलं, हे कसं विसरू शकतो मी? आणि एवढंच नाही तर आपल्या रव्याला सुद्धा याने खूप त्रास दिलाय बाप. आणि रव्याला तर दिलाच दिला, परंतु स्वतःच्या पोरीला सुद्धा आता हा त्रास देतोय. हा असला तर विषारी साप आहे आणि या असल्या माणसांना घरात तर अजिबात उभंच नाही केलं पाहिजे, असं सत्या टोकाचा निर्णय घेत म्हणतो. याला ना असं लाठी मारून सुद्धा बाहेर काढलं पाहिजे आपण. विक्रांतचा चांगलाच त्याने आता अपमान केलेला असतो.
त्यामुळे विक्रांत भडकतो. तर मीराला वाटत असतं की सत्याने आता गप्प राहावं, कारण ते आता रियाचे आईवडील आहेत. मग त्यानंतर सत्या म्हणतो, मी तर अगदी चांगलंच ओळखतो या माणसाला, आता याच्याकडे काही ऑप्शन राहिला नाही, मग आता करायचं काय म्हणून तोंड वर करून आला इथे गोड गोड बोलायला. अशी सत्या विक्रांतची अगदी इज्जतच काढतो आणि लायकी सुद्धा. मग पुढे आता सत्या म्हणतो, अरे बाप, आता हा आपल्याबरोबर गोड गोड बोलेन, परंतु याच्या डोसक्यात ना नक्कीच काहीतरी किडे चालू असणार. तेव्हा रिया आणि रवी एकमेकांकडे पाहतात. तर रियाला माहीत असतं आपला बाप नक्की कसा आहे ते, आणि खरं तर सत्यानेच माझं लग्न लावून दिलेलं आहे, त्यामुळे ती आता सत्यालासुद्धा बोलत नसते. आपल्या बापाचा होणारा अपमान ती सहजच अशी पाहत राहते. तिलाही मनातून वाईट वाटत असतं, पण ती सत्यासमोर एक शब्दसुद्धा बोलत नाही. मग पुढे विक्रांत साळसूतपणाचा आव आणतो आणि विचारतो, सत्या, अरे बाबा तू काय बोलतोस, तुला तरी कळतं का? म्हणजेच माझं रियावरचं जे प्रेम आहे ते खोटं आहे का? एका बापाचं एका मुलीवरचं प्रेम खोटं आहे का? असं तो आता विचारतो. पण नाही रे, असं कधीही म्हणजे कधीच होऊ शकत नाही. अरे तुला माहिती आहे का? अरे खोटारडा ना तू आहेस तू. आता उगीच तुझ्या घरच्यांसमोर ना मला तोंड उघडायला लावू नकोस प्लीज, असं म्हणून तो साळसूतपणाचा आव आणतो. कारण काय आहे ना, माझी मुलगी रिया इथे रवीबरोबर खरंच खूप हॅपी आहे आणि तिला तिची लाईफ जगू देत, प्लीज शांतपणे, असं म्हणून तो रिक्वेस्ट करतो. तेव्हा सत्या सांगतो, ए बाबा, माझ्या घरात येऊन मला अजिबात बोलायचं नाही, आत्ताच्या आत्ता निघ इथनं चल, असं सत्या चुटकी वाजवतच क्षणातच त्याला घराबाहेर काढू लागतो आणि त्याचा अपमान करतो. आणि तुला जे काही बोंबलायचं असेल ना ते दाराच्या बाहेर उभं राहून बोलायचं, चल निघ, असं म्हणून सत्या पुन्हा पुन्हा त्याला म्हणतो की निघ माझ्या घरातनं, या घरातलं तुझ्यावर तर असा कोणीही विश्वास ठेवणार नाही. तेव्हा रवीसुद्धा सत्याची बाजू घेतो आणि म्हणतो, सत्यादादाने ना मनापासनं आमचं लग्न लावलं आहे, त्यामुळे तुम्ही आमच्या लग्नाला विरोध करत होतास. मग आता रियासुद्धा रवीकडे पाहू लागते, कारण रवीसुद्धा आता विक्रांतला बोलतो. त्यानंतर तो म्हणतो, हा तुम्ही आता मुलीला वगैरे भेटायला आलात ते सगळं ठीक आहे. तेव्हा रियासुद्धा आता तिच्याच घरच्यांची बाजू घेते आणि म्हणते, रवी ना अगदी करेक्ट बोलतोय, असं म्हणून ती तिच्या मम्मा डॅडासमोर जाऊन उभी राहते आणि म्हणते की मम्मा डॅडा, तुम्ही मला आज भेटायला आलात आणि मला तुम्हाला भेटून ना खूप छान वाटलं, बरं वाटलं. पण डॅडा, तुम्ही निवडलेल्या मुलाबरोबर जर माझं लग्न झालं असतं तर माझ्या आयुष्यामध्ये वादळ उठलं असतं, कारण मला कोणताच मुलगा आवडत नव्हता, तुला माहिती आहे ना, मला रवीशिवाय दुसरं कोणीच नको होतं. अरे डॅडा, सत्या दादानेच आम्हा दोघांना एकत्र आणलं आणि त्यानेच आम्हा दोघांना सुखी संसाराची स्वप्न दाखवली. कारण आम्ही आमचा हा जो संसार करतोय ना तो फक्त सत्या दादामुळे. आणि डॅड, तू माझ्यावर विश्वास ठेव, आज मी आणि रवी आम्ही दोघेही खरंच खूप हॅप्पी आहोत. तेव्हा आता विक्रांत विचारतो, एवढा विश्वास आहे का तुमचा या सत्यावर? बरं ठीक आहे, या सत्याचं सत्य ना तुम्हीच नीट ऐका आणि मग विश्वास ठेवा. तेव्हा घरातील प्रत्येकाला पडलेला हा प्रश्न असतो, असं सत्याचं कोणतं सत्य आहे आणि जे विक्रांत आम्हाला सांगणार आहे. तर सत्याला सुद्धा ते माहीत नसतं नक्की काय आहे चालू यांच्या डोक्यात आणि हा काय माझं असं सत्य सांगणार आहे घरच्यांना. मीरासुद्धा जरा टेन्शनमध्ये येते, त्याचबरोबर सुधाकर रावसुद्धा. मग पुढे विक्रांत म्हणतो की तुमच्या सत्यादादाने ना तुमचं लग्न तुमच्या प्रेमाखातर नाही लावलंय, याला मला अपमानित करायचं होतं ना म्हणूनच याने लग्न लावलंय. तेव्हा हे ऐकून सर्वांना मोठा धक्का बसतो. तर मला माझी लायकी दाखवून द्यायची होती, याला मोटिव्ह होता त्याचा तुमचं लग्न लावून देण्यामागे, असं विक्रांत बरळतो. आणि मग पुढे म्हणतो की मी याच्या बापाबरोबर जे काही केलं त्याचा सूड उगवायचा होता त्याला, आणि तुझ्या मुलीला तुझ्या नाकाखालूनच कसं उचलतो हेच दाखवून द्यायचं होतं या सत्याला, आणि म्हणून हे सगळं याने केलंय असं विक्रांत सांगतो. हे ऐकून रियाला आता धक्काच बसतो. तर घरातील सगळेजण सत्याकडे अगदी आश्चर्याने पाहतात की सत्या असं करूच शकतो, कारण विक्रांतचा बदला घ्यायचा म्हटल्यानंतर तो काहीही करायला तयार आहे असं सर्वांना कळून चुकलेलं असतं. मग त्यानंतर रवी आणि रिया या सत्याने ना तुमचं लग्न फक्त आणि फक्त स्वार्थासाठी लावून दिलंय असं विक्रांत म्हणतो आणि शलाकासुद्धा. त्यामुळे रवी आणि रियाला अजून एक धक्का बसतो. त्यांना विश्वासच बसत नाही की सत्या असं काहीतरी करू शकतो. तर सत्याच्या मात्र आता तळपायाची आगच मस्तकात गेलेली असते आणि तो खूप म्हणजे खूप रागात आता विक्रांतकडे पाहत असतो. तेव्हा आता देविका आणि पंकज एकदमच शांतपणे तेथे उभे असतात आणि हा सगळा तमाशा पाहत असतात. तर निरूपाला सुद्धा आता काही कळत नसतं करावं काय, कारण आता तर सत्याचं सत्य बाहेर आलेलं आहे असं तिला वाटतं. मग आता रियाला या सगळ्या गोष्टींची अगोदर खात्री करून घ्यायची असते, म्हणूनच ती आता सत्यासमोर जाऊन उभी राहते आणि विचारते, सत्यादादा हे काय आहे सगळं? नक्की डॅडा काय म्हणतोय हे खरं आहे का सगळं? तू आमचं लग्न फक्त माझ्या डॅडाचा बदला घ्यायचा, मला अपमानित करायचं म्हणून लावून दिलंय का? आणि माझा डॅडा एवढ्या कॉन्फिडंटली का बोलतोय सत्यादादा, मला याचं उत्तर हवंय. आता खरंच असं आहे का सांग ना, असं म्हणून ती रिक्वेस्ट करते. मग आता सगळेजण सत्याच्या उत्तराची वाट पाहत असतात. तर सत्या आपला नकारार्थी मान हलवत असतो. त्यानंतर आता मग रवी पुढे येतो आणि विचारतो, रियाचे डॅडी जे काही बोलतायत ते खरं आहे का सत्यदादा, तू सांग ना अरे आम्हाला. आता काहीही करून विक्रांतने आता सत्याला घरातील सर्वांसमोर आणि त्याच्या लेकीसमोर, जावयासमोर तोंडावर पाडण्याचा प्लॅनच केलेला असतो. म्हणून तो हसतो आणि सत्याकडे पाहत असतो, जेणेकरून सत्या काय उत्तर देईल. पण आता सत्या एकदमच गप्प राहतो. मग पुढे आता सुधाकर रावसुद्धा सत्याकडे पाहत असतात, कारण तो काही बोलत नसतो ना म्हणून.
नंतर निरूपा ही पुढे येते आणि विचारते, काय रे पनवती, अरे बोल ना बोल, आता सगळ्यांच्या समोर तुझी दातखिळी कशी बसली? मग सत्या अगदी कोंडीतच अडकतो आणि त्याला काहीही सुचत नाही, कारण आता काय उत्तर द्यावं त्यालाही समजलेलं नसतं. तेव्हा देविका सुद्धा आता लगेचच पुढे येते आणि म्हणते, ए सत्या आता बोल ना, आता काही का बोलत नाहीस रे? मग आता सत्या रागातच देविकाकडे पाहतो. तेव्हा निरूपासुद्धा पुढे जाते आणि म्हणते, ए बोल ना बाबा बोल, आता तुझं थोबाड का उचकटत नाही रे, बोलायचं. मग सगळेच जण अगदी सत्यावर प्रेशर टाकू लागतात. त्यावेळी रिया बेटा, अगं विचार ना तुझ्या या लाडक्या सत्या दादाला की त्याने असं स्वार्थापोटी केलंय का? तेव्हा रियासुद्धा जाब मोठ्यानेच विचारू लागते, अरे बोल ना सत्या दादा बोल. अगं मीरा वहिनी विचार ना तू याला, हे सगळं खरं आहे का, खरं आहे का, विचार विचार, असं रिया सतत म्हणत असते. तेव्हा सत्याला आता सगळ्यांनी चहूबाजूंनी जणू घेरलेलंच असतं आणि त्याला प्रश्न विचारत असतात. परंतु आता सुधाकर राव म्हणतात, अरे जरा शांत व्हा सगळ्यांनी. तरीही आता कुणीही गप्प राहायला तयार नसतं. विक्रांत, शलाका, रिया, रवी, त्याचबरोबर देविका आणि पंकज हे सगळेजण एकाच वेळी त्याला विचारतात, अरे बोल बोल, असं म्हणून त्याच्या डोक्याभोवती अगदी गोंगाट घातलेला असतो. तेव्हा सत्याला आता खूपच राग येतो आणि तो रागातच म्हणतो, ए गप्प बसा रे सगळ्यांनी. तेव्हा सगळेजण आता क्षणातच गप्प राहतात. मग पुढे आता सत्या म्हणतो, ए रवी आणि रिया, तुम्ही कोणीही याच्या बोलण्यामध्ये येऊ नका, अरे हा माणूस ना अगदी फितवतोय सगळ्यांना. तेव्हा रिया अजूनच चिडते आणि म्हणते, एक मिनिट सत्या दादा, अरे डॅडा इथे येऊन असं खोटं का बोलेल, आणि आमच्या दोघांचं ऑलरेडी लग्न झालंय, अरे आता याला काही अर्थ नाही आहे तसा, आता मला खरं काय आहे ना ते सांग सत्या दादा. मग पुढे आता सत्याला प्रश्न पडतो यांना काय सांगावं, पण सत्याने ठरवलेलं असतं जे काही असेल ते सत्या सांगायचं. मग रवीसुद्धा म्हणतो, सांग ना अरे, अरे दादा तू आम्हाला सांग ना खरं काय आहे, अरे याचे डॅडी जे काही बोलतायत ते खरं आहे का, आम्हाला ऐकायचं आहे तुझ्या तोंडून, कारण आमचा तुझ्यावर विश्वास आहे, यांच्यावर नाही. पण हे जे आज काही बोलतायत ते चिडून बोलतायत, रागापोटी बोलतायत की खरंच तुला यांचा बदला घ्यायचा होता म्हणून आमचं दोघांचं लग्न लावून दिलं. तर आता सत्या एकदम गप्प असल्यामुळे विक्रांत आणि शलाका दोघेही एकदम हसतच सत्याकडे पाहत असतात, कारण रवी आणि रियासुद्धा आता सत्याविरोधात गेलेले असतात आणि सत्याच्या विरोधात घरातील सर्वांना एक एक करून मला आणायचंच आहे असं विक्रांत आणि शलाकाचा डाव असतो आणि म्हणूनच त्यांचा हा पहिला डाव अगदी ते खेळतात. त्यांचा प्लॅन हा सक्सेसफुल होण्याच्या वाटेवर असतो. विक्रांत अगदी हवेतच उडतो. मग आता सगळेजण सत्याच्या विरोधात गेल्यामुळे निरूपा काही गप्प बसत नसते. ती म्हणते, अरे तू त्याला काय विचारतोस रवी, अरे याचा काटा काढ त्याचा काटा काढ, इथे मारामारी कर, त्याला धोपट याला धोपट असं सतत या सत्याचं सुरूच असतं ना. अरे एक नंबरचा गुंडाड आहे हा गुंडाड, असं म्हणून ती स्वतःच्याच लेकाला गुंड असं म्हणते. मग सत्या आणि मीरा रागातच निरूपाकडे पाहतात. आता सगळेच जण सत्याला बोलत असल्यामुळे विक्रांत आणि शलाकाचं मन अगदी हलकं हलकं होतं, कारण त्यांचा एकच मोटिव्ह असतो, ते म्हणजे सत्याला काहीही करून डिवचायचं आणि त्याला त्रास द्यायचा. मग त्यानंतर निरूपा काही पण बरळू लागते आणि म्हणते, अरे देवा, म्हणजे याने काय केलं तुम्हाला माहिती आहे रवी आणि रिया? अरे फक्त स्वतःच्या फायद्यासाठी तुम्हा दोघांचा उपयोग करून घेतला, असं काहीसं ती त्यांच्या मनात आता भरवू लागते. त्यामुळे ते दोघेही आपली खाली मान घालतात. आता सत्याविरुद्ध भडकवण्याचा एक चान्ससुद्धा आता निरूपा सोडत नसते. ती म्हणते, रिया तू बघितलं ना, बघ बघ, तू सत्यादादा सत्यादादा करतेस, त्याने काय केलं? मग मीरा म्हणते, असं काही नाही आहे, त्यांना रवी भाऊजीचं दुःख पाहवत नव्हतं, त्यांचं रियावर खूप प्रेम होतं आणि म्हणूनच त्यांनी ते लग्न लावून दिलं, अशी आपली नवऱ्याची बाजू घेत मीरा सांगत असते. आता खरं काय खोटं काय हे सुधाकर रावांना कळत नसतं, त्यामुळे ते गप्प राहण्याचा निर्णय घेतात. मग आता मीरा सांगू लागते पोटतिडकीने की मला माहिती आहे ना माझा नवरा कसा आहे, तो कुणाच्या बाबतीत कसा विचार करतो, त्यांना खरंच रवी भाऊजीचं दुःख नव्हतं पाहवत आणि मी होते ना तिथे प्रत्यक्ष, आणि तुम्ही कशाला उगीच त्यांच्यावर आरोप करताय सासूबाई, असं मीरा म्हणत असते. तेव्हा निरूपा एका शब्दातच तिला गप्प करत म्हणते, चुप अगं फुलवाली, तुला काही कळत नाही ना, मग तू गप्पच राहा. अगं तू सुद्धा तुझ्या नवऱ्याला सामील आहे, चमची कुठली. मग त्यानंतर आता देविकाच्या मनात तर वेगळंच काहीतरी सुरू होतं. ती आता मनात म्हणते की या सत्याने अजून जर या रियाच्या बापाचा अपमान केला ना तर हिचा बाप कधीही आयुष्यात घरात पाऊल ठेवणार नाही. पण ही निरूपा काही शहाणी नाही आहे एवढी, तिच्या बापाला घरी आण घरी आण म्हणून त्या रियाच्या मागे लागेल. मग त्यानंतर निरूपा म्हणते, आता तर ना तुलाच या घरातनं लात मारून हाकलायला हवं. तेव्हा आता विक्रांत म्हणतो, निरूपा वहिनी अहो तुम्ही शांत राहा, please please, I am extremely sorry. आणि आमच्यामुळे जर तुमच्या घरामध्ये अशी भांडणं होणार असतील तर मी यापुढे अजिबात येणार नाही इथे. तेव्हा मात्र आता रिया आणि रवीला वाईट वाटतं. रियाच्या डोळ्यातून पाणी येतं तर पंकज देविका एकमेकांकडे पाहून हसतात, कारण त्यांना आता हेच हवं असतं. पण सत्याच्या नजरेमध्ये विक्रांतविषयीचा राग दिसत असतो, कारण त्याला माहीत असतो हा किती भामटा, खोटारडा आणि फसवेगिरी करणारा आहे. मग त्यानंतर निरूपा म्हणते, आत्ता तुम्ही का नाही यायचं इकडे? अहो तुमच्या लेकीचं हक्काचं घर आहे म्हटल्यानंतर तुम्ही तर यायलाच हवं ना इकडे. आणि तसंही हे घर माझं आहे आणि तुमची लेक ना माझी सून झाली आहे, म्हणजे हे घर कुणाचं झालं तर तुमच्या लेकीचं, त्यामुळे तुम्ही इकडे यावंच लागतंय. मग त्यानंतर सत्याच्या तळपायाची आगच मस्तकात जाते आणि तो रागात म्हणतो, नाही नाही, हे जमणार नाही, जर का हा विक्रांत या घरात पुन्हा दिसला तर याची तंगडी तोडणार आणि याच्या हातात देणार. आता रियाच्या वडिलांचा अपमान तेथे होत असल्यामुळे तिलाही वाईटच वाटतं. मग मीरा आता सत्याला समजावते, असं कसं बोलता हो तुम्ही? अहो त्यांच्या लेकीचं लग्न या घरात झालं आहे म्हटल्यानंतर ते या घरात येणारच ना. तेव्हा सत्या म्हणतो, काही गरज नाही या घरात या माणसाने येण्याची, काही म्हणजे काही गरज नाही, कारण रियाला कोंडून याने अगोदरच याचे रंग दाखवले आहेत. आता याला म्हणावं आत्ताच्या आता निघ इथनं. मग त्यानंतर विक्रांत दुसरी शक्कल लढवतो आणि म्हणतो, निरूपा वहिनी हे पहा, बाकी सगळं आहे या घरामध्ये, पण जे काही नाही आहे ना आम्ही आमच्या मुलीसाठी सगळं काही आणून देऊ. तुम्ही फक्त एखादी लिस्ट बनवा आणि मला पाठवा. पण जोपर्यंत हा सत्य या घरात आहे ना तोपर्यंत असे बाहेरून संस्कार काही आणता येणार नाही. असं आता सत्याबद्दल नको ते विक्रांत बोलू लागतो. सत्याला खूप राग येतो. आता रिया आणि रवीसुद्धा सत्यावर विश्वास ठेवत नाही. मग त्यानंतर सत्या म्हणतो, ए ढवळ्या, जर का तू पुन्हा इथे दिसला ना माझ्या घरामध्ये तर तुला मी अगदी जित्ताच गाडेन, असं म्हणून तो विक्रांतची आता कॉलरच पकडू लागतो. तेव्हा घरातील सगळेजण सत्याला मागे ओढतात. त्यानंतर आता सत्याला मीरा बाहेर घेऊन जाते. तरीही सत्या मोठ्याने ओरडतो, तू घरात दिस रे परत, तुझ्याकडे बघतोच मी, नाही हाकलून दिला ना तुला, दांडक्याने बाहेर काढला ना तर माझं नाव सत्या नाही. मग त्यानंतर आता विक्रांत म्हणतो, पहा पहा कसे संस्कार आहेत याच्यावर. मग आता निरूपा म्हणते की माफ करा हो साहेब आम्हाला. अहो तुम्ही जे बोललात ना खरं तर ते बरोबर आहे, कारण पनवती ना या घरातली घाण आहे आणि आम्हालाही तसा नकोच आहे तो या घरात, पण मी त्याच्या वतीने माफी मागते, माफ करा. अहो काय आहे ना, तुमच्या हे लेकीचं घर आहे, तुम्ही कधीही येऊ शकता. मग त्यानंतर शलाकासुद्धा आता वर मीठ चोळत म्हणते, तुम्ही सुद्धा आता त्या सत्यापासून लांब राहा हा, कारण तो कसा आहे ना तुम्ही पाहिलाच असेल, एवढ्या दिवसाचा तुम्हाला अनुभव देखील असेल. आणि पुढे सांगते, माझ्या रियाला आणि रवीला सुद्धा सांभाळा. निरूपा हो हो म्हणते. मग आता दुसरीकडे मीरा सत्याच्या हाताला घेऊन जरा बाहेर घेऊन येते सोसायटीच्या बाहेर. तेव्हा मीरा म्हणते, कळतं का तुम्हाला, कळतं? अहो ते तुम्हाला उचकवण्याचा प्रयत्न करतायत आणि तुम्ही लगेच त्यांच्या बोलण्यामध्ये गेलात आणि तुम्ही लगेच उचकलात, असं का केलं? शांत राहायचं होतं तुम्ही तिथे. मग सत्या सांगतो, त्या माणसाला एकदा का आपल्या घरात एंट्री दिली ना तर तो माणूस ना आपल्या डोसक्यावर बसणार. आता याचे ना हातपाय छाटायला पाहिजेत. मग मीरा म्हणते, तुम्ही ना जरा शांत राहा आणि मी काय म्हणते ना तसंच करा, तसंच ऐका. मग सत्या म्हणतो, काय म्हणायचंय तुला? मीरा म्हणते, अहो प्रत्येक माणूस बदलू शकतो आणि यावर माझा पूर्णपणे आहे विश्वास, आणि एक बाप हा लेकीसाठी बदलू शकतोच की, तसंच रियाचे बाबा तिच्यासाठी बदलले असतील. अहो बघा की ते स्वतःहून आपल्या घरी आले, जे काही झालं ते सगळं काही विसरलेत आणि त्यांनी आता तर रियाला सुद्धा माफ केलंय. आणि एवढं माझं ऐकून घ्या, कारण एका पोरीसाठी जेवढा महत्त्वाचा तिचा नवरा असतो तेवढाच तिचा बापसुद्धा असतो. तुम्ही असं करू नका, थोडं समजून घ्या. मग आता सत्या म्हणतो, बाप, पोरगा, आई, बहीण ही सगळी नाती ना एका बाजूला आणि तो ढवळीकर आहे ना तो अगदी डसणारा साप आहे तो दुसऱ्या बाजूला. अगं धूमकेतू, तुला नाही माहीत पण तो माणूस एवढा विषारी आहे ना, तुला सांगू कसं मी. तेव्हा मीरा विचारते, आता तुम्ही बायकोचं नाही ऐकणार का? अहो बायकोचं मन जिंकण्यासाठी एवढं तर करावंच लागतं. तेव्हा सत्या म्हणतो, ठीक आहे, आता तू म्हणतेस ना तर मी गप्प राहतो, पण त्याने जर काही काड्या केल्या ना तर त्याचे हातपाय मोडून मी अगदी गळ्यात बांधेन. मग मीरा म्हणते, बरं बरं ठीक आहे, पण तुम्ही शांत व्हा, आता त्यांना घरातून निघू देत, मग आपण दोघे घरात जाऊ. तेव्हा सत्या म्हणतो, ठीक आहे. मग आता सत्याला अचानक खोकला येऊ लागतो. ते पाहून मीरा म्हणते, काय झालं अचानक, मी पाणी घेऊन आले हा. मीरा आता तेथून जाताच शलाका आणि विक्रांत हे दोघेही तेथे येतात. तेव्हा विक्रांत आता सत्याला लगेच बोलू लागतो, सत्यजितराव सुधाकरराव गायकवाड म्हणून तो त्याला नमस्कार असं करतो आणि तू मला पाडायला निघाला होतास त्याचं काय झालं असंही विचारतो. अरे पण मीच तुला उघडं पाडलं हो की नाही. मग आता लगेचच खाली पडलेली एक रशी घेत विक्रांत म्हणतो, हे बघ, हे आहे तुमचं घर. असाच या रशीसारखा एकमेकांमध्ये पीळ बसलेला आणि आता या घरामध्ये तुम्ही तिघे भाऊ आहात असं म्हणून त्या रशीचा तो पीळ सोडतो आणि त्या तिघा भावांच्या तीन रशा दाखवतो आणि या तिघांनाच असं मी वेगळं करणार आहे असं विक्रांत हा सत्याला चॅलेंज करतो. मग सत्या न बोलता खूपच रागात त्याच्याकडे पाहतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सत्याचा राग अनावर होतो. तेव्हा तो विक्रांतच्या हातातील तीच रशी घेतो आणि विक्रांतचे दोन्हीही हात बांधून टाकतो आणि म्हणतो, हे आहे आमचं घर, आता करून दाखव हे घर वेगळं. सत्या आणि मीरा दोघेही आपल्या रूममध्ये जातात तर रूमचा पूर्णपणे नक्षाच बदललेला असतो. रूपा म्हणते, आता या खोलीमध्ये माझे रवी आणि रिया राहणार, तुम्ही तुमचं बघायचं. त्यानंतर सत्या आयडिया करतो आणि वेगवेगळ्या रंगाचे पडदे आणून लगेचच हॉलमध्ये एक खोली तयार करतो. तेव्हा निरूपा विचारते, काय आहे रे? तो म्हणतो, आम्ही आमचं बघितलं, आता तू तुझं बघ. या सत्याने त्याच्या बायकोसाठी कशी खोली बनवली आहे. मग आता कशी आहे खोली असं तो विचारतो. मीरा म्हणते, खूप भारी आहे. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.